5 वर्षात त्यांनी करून गेलेलंच काय, आता त्यानं निवडून गेल्यात, ते आलेच नाही तिकडे. इकडे तोंडसुद्धा दावलं नाही आम्हाला.
कमी व्हायला पाहिजे. गोरगरिबासनी हे मिळायला पाहिजे, सुविधा मिळायला पाहिजे.
कडधान्य महागले, 150 रुपये झाले, गॅस 1120 रुपयाला झाले. ह्या महागाईला आता सध्याची स्थितीत काय चालते का सांग? हे आम्ही जनता खुळी आहे आणि राजकारण आहे ते चॅप्टर आहे. कसं आहे, अंधारात आम्हाला सगळं ठेवले, त्यांच्या भल्यासाठी त्यांनी बसतात.
जिल्हा कोल्हापूर. गोरगरिबासनी न्याय मिळावा, तसेच आमच्या शेतकऱ्यासनी बी न्याय मिळावा. रस्त्याची दूर आरक्षण झालेली आहे, रस्त्यासुद्धा विकास चांगला मिळावा. लोकसभा असून दे, आमदारकी असून दे, खासदारकी असून दे, जनतेचं सर्वांचं कामं झाली पाहिजे. जनतेला
गॅस म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, गरिबाला गॅस बीस काही नाही, सरळ सरळ चालू आहे सगळं. आता राजकारण सगळं जातीवाद आहे, पहिलं काय असं काही नव्हतं, हे सगळं राजकारण सगळं जातीवाद चालू आहे. ह्यो मुसलमान, ह्यो मराठा, ह्यो असं असं सगळं चालू आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामधले लोकसभेची निवडणूक जर पाहिली तर कोल्हापूर लोकसभा हा मतदारसंघ येतो आणि त्याचबरोबर कोल्हापूरमधला hatkanangale हा देखील मतदारसंघ येतो. आणि या मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 4 जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये शिरोळ असेल, इचलकरंजी असेल, hatkanangale असेल किंवा शाहूवाडी असेल या पट्ट्यातील म्हणजे या मतदारसंघ येतो. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याच्या लगतचा म्हणजे सांगली जिल्ह्यातील 2 मतदारसंघ इस्लामपूर, वाळवा आणि शिराळा या मधल्या देखील या मतदारसंघामध्ये हा परिसर येतो. लोकसभेची निवडणुकी जर पाहिली तर कोल्हापूरच्या जिल्ह्यामधली ही या ठिकाणचा जो प्रमुख जो आहे तो म्हणजे शुगर फॅक्टरी, म्हणजे शेतकरी आणि ऊसाचं उत्पन्न किंवा दुधाचं उत्पन्न, त्याचबरोबर इथल्या काही आणखीन काही समस्या असतील ज्या समस्या देखील आपण नागरिकांच्या जाणून घेणार आहोत. मी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील hatkanangale या ठिकाणच्या चौकात आहोत. आपण या ठिकाणून आपण जाणून घेऊया की या मतदारसंघामध्ये कोणत्या समस्या आहेत, काय लोकांच्या अपेक्षा आहे, कोणत्या मुद्द्यांवरती ही इलेक्शन झाली पाहिजे, hatkanangale मतदारसंघातील नेमक्या खासदारांच्या येणाऱ्या खासदारांनी काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही या मतदारसंघातील कोणत्या मुद्द्यांवरती इलेक्शन झाली पाहिजे असं वाटतंय?
मुद्द्यावर म्हणजे बॅलन्स पेपरवर झाले तर सगळ्यात भारी होईल. कारण का ज्या काय आता पेट्यावर मतदान होतं बटनावर, त्यामध्ये लोकांचं पण असं मत आहे की त्यामध्ये घोळ होण्याची शक्यता आहे आणि झालेलं पण असण्याची शक्यता आहे. तरी बॅलेट पेपर घ्यायला काय हरकत नाही असा विषय आहे.
या मतदारसंघामध्ये कोणत्या अशा समस्या आहेत किंवा मागच्या खासदारांच्याकडनं काय अपेक्षा होत्या, एखादं मोठं कोणतं काम झालेलं आहे किंवा त्यांच्याकडे काय राहिलं असेल, येणाऱ्या 24मध्ये कोणत्या खासदारांच्याकडे काय अपेक्षा आहे आपली मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये जर बघितलं तर खासदारांचा जरा लोकसंपर्क जरा कमी पडलेला आहे आत्ताच्या सध्याच्या. त्यांनी लोकसंपर्क वाढवावा, लोकांमध्ये जाऊन मिसळावं, अशी आमची मागणी आहे. दुसरी
आताची जी इलेक्शन होणार आहे लोकसभेची, कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे असं वाटते आपल्याला?
सध्याचा महत्त्वाचा म्हणजे महागाईचा प्रश्न. लोकांच्याकडं कुठून कुठून आपण ह्या 5 वर्षात 10 वर्षात किती महागाई झाली, काय होतं आणि आता कुठल्या ह्याला भेटली आहे महागाई, त्या ह्याच्यावर तत्वावर होणार. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी जे सुखसोयी ज्या देतो म्हणून ज्या सांगितल्या होत्या त्या काय आपल्याला मिळाल्या नाहीत शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांच्या मालाला दर नाही आहे, त्यामुळे शेतकरी हैराण आहे.
मागचे जे खासदार होते त्यांच्याकडून अशी कोणती मोठी कामं झाली आहेत किंवा येणाऱ्या खासदारांच्याकडे काय अपेक्षा आहे की ती त्यांनी पूर्ण करणार आहे, अशांच्याच पाठीशी आपण ठाम राहू किंवा काय भावना आहेत, कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजेत किंवा बदलतं राजकारण जे महाराष्ट्रातलं आपण राजकारण बघितलं, काय बघताय या राजकारणावर, कसं तुम्ही त्या राजनेत्यांना काय संदेश द्याल?
बरोबर आहे. काय धैर्यशील हे यंग आणि तरुण म्हणून प्रसिद्ध आहेत, खासदार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे ते आमच्या hatkanangale तालुक्याचीच आहेत. काय त्यांनी एक खेडेगावासाठी जी कामं जरा करायला पाहिजे ती तेवढा त्यांचा खेड्यापर्यंत पोहोचण्याचा एवढा हे झालेला नाही की जेवढा संपर्क व्हायला पाहिजे होता. एक 2-3 मोठी कामं रस्त्याची किंवा त्यांच्या आजूबाजूच्या मेन रोडची, कोल्हापूर सांगली रस्त्याची वगैरे कामं त्यांनी करून घेतलेली आहेत.
हे होते या परिसरामधले नागरिक आणि त्यांच्यानी भावना व्यक्त केलेले की त्यांची या येणाऱ्या खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहे.
कसं आहे, आता जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा जवळपास 90% सगळा पक्षप्रवास सगळीकडनं झालेला आहे. त्यांनी जे आश्वासनांची खैरात जी केली होती त्या पद्धतीप्रमाणे काहीच हे झालेलं नाही आहे. आज ऊस शेतकरी असू दे, सोयाबीन शेतकरी असू दे किंवा कोणीही असू दे, त्यांची जर आज अवस्था बघितली तर अतिशय बिकट अवस्था आहे. त्यांना विविध प्रश्नांशी त्यांना सामना करावा लागत आहे. आणि मग असं म्हटलं जातं की देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा शेतकरी आहे, तोच जर समृद्ध नसेल तर मग आम्हाला काय करायचं आहे ही लोकसभेची इलेक्शन आणि हे घेऊन आम्हाला काय करायचं आहे, याच्याशी काय आमचा काय हे आहे?
ह्या इलेक्शनमध्ये असा कोणता मुद्दा पाहिजे की तो या मतदारसंघासाठी चांगला महत्त्वाचा ठरेल किंवा एखादी कोणती अपेक्षा आहे या मतदारसंघात काम झालं पाहिजे असा खासदाराला निवडून देणार आहे, काय अपेक्षा आहे?
खासदार आत्तापर्यंतचा जर प्रवास बघितला, असं कोणत्याच खासदारांना असा ह्या मतदारसंघासाठी म्हणावं तसं अपेक्षित ठोस काम केलेलं नाही आहे. शेती खालोखाल दुसरा जर कुठला जर उद्योग येत असेल तर ते वस्त्रोद्योग येतो. त्या वस्त्रोद्योगासाठी बी काही असं विशेष काही काम केलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त आश्वासनांची खैरात हे करून जिथं आपलं साधल, ज्या पक्षात साधल तिथं जाऊन आपलं मोकळं होऊन आपण मात्र गलेलट्ट होऊन जनतेला अक्षरशः वाऱ्यावर सोडलेलं आहे यांनी.
जनतेला वाऱ्यावर सोडलेलं आहे असं यांचं मत आहे. या ठिकाणी कोणताही विकास काम झालेला नाही असं यांचं मत आहे. आपण असंच बातचीत आणखीन काही ठिकाणी आपण करणार आहोत की त्या ठिकाणच्या लोकांची काय या मतदारसंघातली अपेक्षा आहे, त्यांची मते जाणून घेणार आहोत. इलेक्शन होणार आहे 2024ला, काय अपेक्षा आहे? इलेक्शन कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे?
चांगल्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे, चांगले कामं व्हायला पाहिजे, चांगले हे व्हायला पाहिजे, रस्ते व्हायला पाहिजे, उसाला दर मिळायला पाहिजे, सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे आपल्याला.
मागच्या खासदारांनी कोणती अशी मोठी कामं केली आहेत किंवा या भागामध्ये त्यांच्याकडनं असं कोणतं काम राहून गेलेलं आहे असं वाटतं?
काय नाही राहिलं, योग्य कामं झालेले आहेत.
कोणते असे मोठं काम त्यांच्याकडून झालेलं आहे असं वाटतं?
रस्त्याकडून ते योग्य झालेलं आहे सगळं, रस्ता ते डांबरीकरण गावातनं ते असं ते झालेलं आहे.
आत्ताचे जे महाराष्ट्रामधले जे राजकारण बदलतं राजकारण पाहताय, आत्ताचे खासदार असतील किंवा आत्ताचे इलेक्शन होणार आहे खासदारकीची, कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे असं वाटतंय आपल्याला?
हां. तर कुठल्या सांगायचं सांगा आता.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये, कसं वातावरण पाहिजे, म्हणजे काय काय अपेक्षा आहे येणाऱ्या खासदार कशा मुद्द्यांवरती इलेक्शन झाले पाहिजे?
स्वस्त व्हायला पाहिजे सगळं.
रोजगार करून खातोय.
मुलीसनी मुलासनी शिक्षणाला हे व्हायला पाहिजे सवलती मुलीसनी बी.
आत्ताचे जे खासदार आहेत त्यांनी अशी कोणती महत्त्वाची कामं केली असं वाटतं या भागामध्ये, किंवा त्यांच्याकडनं कोणतं
हां.
नाही, काय कोण काय केलं नाही ते बघा.
काम राहून गेलेलं आहे असं वाटतंय?
नुसतं रस्तच केलं तेवढं, दुसरं काही नाही. रस्ते केलेत.
नुसते रस्ते केले आहेत. या वर्षीची इलेक्शन जी होणार आहे लोकसभेची, कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे, काय अपेक्षा आहे आपली?
अभि गटार करायला पाहिजे, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, मुलाशीनी शाळा मोफत पाहिजे. हां, रोजगार करून खातोय आम्ही. काय आहे आमचं सांगा की. सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं, काय आहे आमच्यापाशी? राबायचं आणि खायचंच आहे की हो.
यावेळी जे केंद्र सरकारकडून काय योजना असतील याचा काय तुम्हाला फायदा झाला आहे?
नाहीच, काहीच झालं नाही.
आणि फायदा झाला नाही असं म्हणताय तुम्ही, पण नेमकी आता येणारी इलेक्शनमध्ये तुम्ही कोणत्या मुद्द्यांवरती ही इलेक्शन झाली पाहिजे, काय अपेक्षा धरून तुम्ही मतदान करणार आहात?
आता सगळ्याबरोबर काय, आता काय अजून कोण काय सांगितलं नाही. आता सगळेजण काय सांगितल्यावर करायचं, कोण आलेलं बघूया की.
ना?
आपण हेरले गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी आता ह्या येणारी लोकसभा निवडणूक आहे, त्या निवडणुकीकडे कसं बघता तुम्ही? काय अपेक्षा आहे त्यांच्या?
आमची काय अपेक्षा आहे? शेतकरी आम्ही. हं? भाव दिला तर आम्ही देणार. आमच्या पोरांना नोकऱ्या कुठे आहेत? हां, जैन समाजाला नोकऱ्या आहेत काय? काय मराठा समाजाला नोकऱ्या आहेत? हे आमचा उद्देश आहे. पोरासनी नोकऱ्या मिळायला पाहिजेत.
सध्याचं जे राजकारण चालू आहे, तीन Eknath Shinde असतील किंवा अजितदादा असतील, हे एकीकडे बघायलात आणि दुसरं महाविकास आघाडी आहे, यांच्याकडं तुमचं राजकीय दृष्टीनं कसं मत आहे? आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोणते मुद्दे असायला पाहिजे, मुद्दा कोणता पाहिजे, काय त्यांनी काम करायला पाहिजे, मागच्या खासदारांनी काय काम केलं आणि अजून येणाऱ्या खासदारांनी याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
बघा, कोण आम्हाने हे करतील त्यांना आम्ही सहाय्य करणार. आम्हाने मदत करून करेल त्याला आज देणार आम्ही. आता कुणाला नाव ठेवायचं आहे? मोदीने काय वाईट केलं आहे काय? शेतकरी द्यायला लागेल 2-2 हजार 3 महिन्याला देतोय तो, आहे का नाही बरोबर?
सर्वसाधारण उसाला दर व्यवस्थित द्यावा. आता मागचं देतो म्हणून सांगितलं, अजून काय पत्ता नाही त्यांचं. प्रत्येक गोष्टीला त्यांचं म्हणजे अडवण काय नाही, पण देत नाहीत नाही, सांगतात ना, जाहीर करतात, पण द्यायचं काही मत नाही.
हे आत्ताचं सध्याचं सरकार आहे, यामधले राजकीय नेते आहेत, त्यांना काय सल्ला द्याल? कोणत्या मुद्द्यांवरती ही इलेक्शन झाली पाहिजे आत्ताची सध्याची?
सर्वसाधारण आता आम्ही ते तसं आम्ही सांगू शकत नाही. कुठले जसे आलं तर आम्ही त्याला आहेच म्हणा, त्याला काय तसं सांगू शकत नाही. कोणाचं नाव घेऊन करता येणार नाही आम्हाला. आम्ही पंडित पुजारीच आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काय ते बोलता येत नाही, कारण काय सगळ्याला समाज आम्ही समांतर.
या ठिकाणी आणखीन आपल्या या परिसरामध्ये लोक आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. नेमकी या येणारी लोकसभेची इलेक्शन आहे, ही कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
मुद्द्यावर म्हणजे निधर्मी झाली पाहिजे महत्त्वाची, आणि लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत महत्त्वाचे.
कोणते कोणते मुद्दे सुटले पाहिजेत?
बेकार लोक आहेत, पाण्याचा प्रश्न काही ठिकाणी भेडसावतो आहे, पाणी चावल्याला आता पाण्याचा प्रश्न अवघड आहे, असा आहे.
ग्रामपंचायतमध्ये सांगतात.
हे एक महत्त्वाचा प्रश्न. दोन प्रश्न.
मागच्या खासदारांच्याकडून काय अपेक्षा होत्या आणि त्यांनी काय काय पूर्ण केलं या भागामध्ये, किंवा येणाऱ्या आता खासदार असतील त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा प्रत्येक खासदारांना अपेक्षा ही असतात. मागल्या खासदारांनी काय काम केल्यात, शेतकऱ्यांसाठी काम केलं, चालू खासदारांनी विकास कामं भरपूर केल्यात, विकास कामं केल्यात भरपूर आणि येणाऱ्या खासदारांच्या विकास कामाची अपेक्षा आहे.
आताची इलेक्शन येणार आहे लोकसभेची, त्याकडे तुम्ही कसं बघताय? तुमची काय अपेक्षा आहे येणाऱ्या खासदारांच्याकडून, आता नवीन येणाऱ्या खासदारांच्याकडून
येणाऱ्या खासदारांच्याकडून काय अपेक्षा म्हणजे आमच्या सगळ्या सोयी करून देऊ देत त्यांनी. <laughs>
काय काय सोयी हव्या आहेत तुम्हाला?
हे रस्ते, गटारं झालं तर म्हणजे महिलांना काय सोय मिळते ते द्यावं त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या खासदारांच्याकडून कशी काय अपेक्षा आहे आपली? या ठिकाणी काही महिला आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी मावशी काय अपेक्षा आहे आपल्याला येणाऱ्या खासदारांच्याकडून किंवा कोणत्या
येणाऱ्या खासदाराकडून शेतकऱ्याला शक्यतो होता होईल तेवढं सोपं करून द्यावं त्यांनी. शेतकऱ्याचा हाल होता उपयोगी नाही आहे, हेच महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यालाच का त्रास प्रत्येक गोष्टीचा? शेतकऱ्यानं सगळं सोसायचं का? ह्याचाच आम्हाला त्रास होतोय. आणि शेतकऱ्याशिवाय बाकीची जनता चालू शकत नाही आहे. शेतकरी उद्या मोर्चा धरून बसला, आम्ही माल रानातला विकणार नाही आहे, शेतकऱ्याचं नुकसान होईल, पण पुढचं तुमचं काय व्यवस्था हे बघा तुम्ही. कुठलाही शेतकरी, सगळे शेतकरी एकत्र येऊन मालच पिकवला नाही शेतात तर तुम्ही जगणार काय हे सांगा आम्हाला तुम्ही.
मागच्या खासदारांनी म्हणजे dhairyasheel mane या ठिकाणचे आता जे खासदार आहेत त्यांनी असं कोणतं महत्त्वाचं काम या परिसरामध्ये किंवा या भागामध्ये केलेलं आहे किंवा त्यांच्याकडून कोणतं असं काम राहिलेलं आहे ती जी तुमची अपेक्षा होती ते काम पूर्ण झालं पाहिजे, येणारा खासदार कसा असावा आपण?
येणारा खासदार प्रथम शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करणारा असावा. पहिला शेतकऱ्याला त्यांनी प्राधान्य द्यायला पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे सध्या.
मागच्या वेळी काय काय कामं झालीत असं वाटतंय आपल्याला?
आम्हाला तर काय वाटत नाही काम केलंय असं त्यांनी, करायला पाहिजे हे आमचं मत आहे बघा. शेतकऱ्यांचा हाल होता उपयोगी नाही. शेतकऱ्यांचा ऊस एक एक वेळेला 8-8 दिवस तोडायला येतो म्हणतात, तोडणीवाले पैसे मागतात, ट्रॅक्टरवाले पैसे मागतात. प्रत्येकाला जर पैसे वाटले तर ते शेतकऱ्याच्या पदरात काय राहणार? शेतकऱ्यांच्या पदरात काय राहणार ते सांगा तुम्ही. सगळे जर पैसे मागायला लागले तर तोडणीवाले
होय, तोडणीवाले मागतात चार
मागतात, ट्रॅक्टरवाले त्यांना चहा नाश्ता द्या, हे सगळं त्यांना देऊन शेतकऱ्याच्या पदरात काय पडणार?
काय म्हणला मामा, काय होतं तुम्हाला?
फड बघितलं का अगोदर म्हणतात पडल्याला ऊस असला तर एवढं पैसे द्यायला पाहिजे, 5,000 6,000 कुठलं आणायचं? मग लागवडीला पैसे, पाणीपट्टी आम्ही कुठलं द्यायचं आणि कुठले एवढे यायचे पैसे द्या तुम्ही आम्हाला फॅक्टरीकडे का काय गावतं आहे, दगडं गावतात काय? होय, 7-8 हजार रुपये दिले म्हणजे गुंडवून बसा बसा वरडत. हां.
हे शेतकरी आहेत आणि त्यांची अपेक्षा आहे की चांगला भाव, त्यांच्या शेताकडे जाणारा रस्ता चांगला व्हायला पाहिजे आणि शेतीच्या उत्पन्नासाठी चांगले पैसे म्हणजे मिळायला पाहिजे अशी अपेक्षा केलेली आहे. मामा, इलेक्शनमध्ये कसं वातावरण असतं किंवा काय आपली अपेक्षा आहे येणाऱ्या खासदारांच्याकडून किंवा मागच्या खासदारांनी कोणती कामं केली आहेत, कोणती नाही?
प्रत्येक खासदार गेले ते निवडून 5 वर्ष त्यांनी आपलं आपलंच बघितल्यात, दुसऱ्याचं गरिबाचं गोरगरिबाचं काय बघितलेलं नाही, नुसतं आश्वासन देऊन दिवस काढल्यात.
काय आश्वासन दिलेलं मागच्या खासदारांनी?
मागच्या खासदारांनी अमुक काम करतो तमुक काम करतो, कुठलं काम केलं आहे? 5 वर्षात काय काम केलं आहे मला दाखवा.
हां, आम्ही इकडे पैशासाठी रातोरात आपलं उपाशी वनवाशी फिरायला लागलो. हां, काम नाही हाताला, काय करणार आहे आणि कशाला पाहिजे राजवट?
आता जे महाराष्ट्रामध्ये जे राजकारण बदललं, शिंदे सरकार आले किंवा अजितदादा गट आला आणखीन भाजप आले, यांच्या या तीन सरकार आणि तिकडे विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस असेल किंवा uddhav thackeray गट असेल, यांचं राजकारण जे चाललं महाराष्ट्रात चाललं, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
हां,
पण
आम्ही त्यांच्याकडे बघतोय म्हणजे एक अर्थी uddhav thackeray बरं, त्यांचं सरकार चांगलं, पण हे काँग्रेसचं हे भाजप शिवसेनेचं जे सरकार आहे की नाही, नुसता घोषणाबाजी पोकळ, एकही घोषणा अंमलात येत नाही.
आपण सध्या अशाच एका शेतामध्ये आहोत. या ठिकाणी काही नागरिक आपण शेतकरी आहेत, ते काम करत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकी या वेळची जी इलेक्शन आहे लोकसभेची, ती नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
अहो, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर झाली पाहिजे हो.
कोणते कोणते मुद्दे असायला पाहिजे?
मुद्दे आता काय आहे बघा, ऊसाचं बी अवघड झाले, ऊसाला बी दर नाही, म्हणजे तो हे नाही त्याला, म्हणजे आपलं काय म्हणते ते टोळ्या नाहीत, तुरणी काय त्याच्या वेळेवरती पाणी नाही.
आता मागचे जे खासदार होते त्यांनी काय काय कामं केलीत, काय काय त्यांच्याकडून राहिले गेलेले असेल किंवा येणाऱ्या खासदारांच्याकडे काय अपेक्षा आहे आपली?
हे पाण्याचा प्रश्नच हो. शेतीसाठी पाणी जरा त्यांनी द्यायला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे कसं आहे, लाईट बीट व्यवस्थित द्यायला पाहिजे. शेतीला पाणी मिळत नाही आता का नाही, पाऊस नसल्यामुळे पाणी नाही. हीच अपेक्षा फक्त शेतकऱ्यांची मला तर पाण्याची अपेक्षा इकडे भागात आहे बघा.
लोकसभेची निवडणूक आता येणारी लोकसभेची निवडणूक आहे, कोणत्या मुद्द्यांवरती झाली पाहिजे, काय अपेक्षा आहे येणाऱ्या खासदारांच्याकडून किंवा
रस्ता व्हावा,
वा.
आपले
डोंगरवाटीचा रस्ता व्हावा.
आणखीन काय अपेक्षा आहे किंवा कोणत्या मुद्द्यांवरती इलेक्शन झाले पाहिजे? राजकारण बदलतं राजकारण आपण पाहिलंय,
महागाई कमी व्हायला पाहिजे.
महागाई कमी झाली,
गोरगरिबासनी हे मिळालं पाहिजे, सुविधा मिळायला
सुविधा मिळायला पाहिजे.
सुविधा मिळायला पाहिजे.
पाहिजेत.
गॅस ही सगळी इतर सेवा सगळी हे व्हायला स्वस्त सगळी व्हायला झाली पाहिजे.
सुविधा मिळायला पाहिजेत.
काय स्वस्त व्हायला पाहिजे?
काय कडधान्य महागले, 150 रुपये झाले, गॅस 1120 रुपयाला झाले. ह्या महागाईला आता सध्याच्या स्थितीत काय चालते काय सांगा? हां, मग
सध्या महाराष्ट्रामधलं जे बदलतं राजकारण आहे किंवा ह्या राजकारणाकडे कसं बघताय तुम्ही?
असं बघा, जे जे आता ज्यांच्या पदावरती 5 वर्ष आता हे राहतात, त्यांनी जर आमच्या आमच्या मागण्या मान्य केल्या तर त्यांना आणि परत येऊन त्याच्या आणि परत चान्स देणार ना 5 वर्षांना. ज्या आमच्या मागण्या मान्य करत नाही त्याला परत त्या परत परत त्यांना कसं काय आम्ही निवडून देणार? आम्ही देतोय म्हणून राजकारण चाललंय. आम्ही जनता खुळी आहे आणि राजकारण आहे ते चॅप्टर आहे. कसं आहे, अंधारात आम्हाला सगळं ठेवले, त्यांच्या भल्यासाठी त्यांनी बसतात.
रेशन मिळता मिळता कमी यायला लागले रेशन पण.
कमी यायला लागले. फक्त 3-4 किलो नाही 5 किलो गहू आणि पोट भरते का महिनाभर सांगा?
या ठिकाणचे जे मागचे जे खासदार आहेत त्यांच्याकडून कोणती अशी मोठी कामं झाली आहेत किंवा त्यांच्याकडे कोणती अपेक्षा होती ती कामं राहिली असतील किंवा येणाऱ्या खासदारांनी ते काम पूर्ण करतील अशी कोणती भावना आहे या पूर्ण संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या या अनुषंगाने त्या मुद्द्यांवरतीच ही इलेक्शन झाली पाहिजे किंवा कोणते मुद्दे राहिले राहिले ते पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे काय?
काय आता
काय असं करतो तसं करतो, रस्ता चांगला करतो, गटारी करून देतो, पाणी जायला वाट नसलं तर तुमची सुविधा करून देतो, पाणी नाही व्यवस्थित, असंच की बोर मारून.
फक्त निवडूनच तर होय होय म्हणून
होय.
होय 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 म्हणतात नुसती, निवडून येस तर होय म्हणतात, तिथनं काही नाही.
करतात हो. नंतर कोणी बघत नाही ढोकून. ज्या वेळेला आम्हाला आता निवडणुका या 5 वर्षाच्या झाल्या त्यावेळेला आम्हाला हा रोड करून देतो म्हणले, तुमचे बाकडे बसायला टाकतो म्हणले होते, झालं तर बलं सोडून देतो म्हणून सांगितलेले.
हा या माळवाडीला पाण्याची सुविधा नाही,
ती निवडून आली परत आमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत. हा
या होत्या काही महिला शेतातून काम करून आलेल्या आहेत, त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे की त्यांना अनेक सुविधापासून वंचित आहेत आणि त्या सुविधा अपेक्षा त्यांच्याकडून जे खासदार येणारे खासदार पूर्ण करतील अशांच्याच ते पाठीशी राहू. आणि इथून पण आपण काही ठिकाणी आपण जाणार आहोत की ज्या ठिकाणी लोकांची आपण मतं जाणून घेणार आहोत, त्यांची या मतदारसंघामध्ये काय अपेक्षा आहे.
माळभागाला पाण्याची लई टंचाई आहे, बोर मारून द्यावा त्यांनी. मग आम्ही सहकार्य करणार की त्यासनी.
आता सकाळी
काय
माळभागाला हो पाण्याची टंचाई आहे, बोर मारून द्यावेत.
पाण्याची टंचाई आहे भरपूर,
आता रस्ता रोकन चाललाय 4 पदरी. आता आज सकाळी येणारे जाणारे सगळ्या लोकांना ठप्प थांबवलं होतं, त्यांचं आज कामकाज बंद केलेलं आहे. जोपर्यंत आमची पाईपलाईन तुम्ही उकरलासा, आमची पाणी आता तिने उकरले, पाणी 15 दिवस झाले ह्या माळवस्तीला पाणी नाही.
पाणी नाही.
जोपर्यंत तुम्ही करत नाही तर आम्ही काम करणार नाही. तुमची वस्तू आहे अशीच पेटवतो म्हणून आता सकाळी सांगितले. तुम्ही कोणी बी या, आमदार येऊन द्या, आम्हाला जेलमध्ये टाकून द्या, कोण अटक करते करून दे. तिने आता 4 पदरी रोड करायले, लहान मुलं येणार जाणार कशा? ह्या बायका आता शेतात जवळजवळ 500 एकर जमीन आहे, ती लोक 4 पदरी रोड चालून येणार कसे रोड ओलडून? हिची त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती ना.
लहान मुलं अंगणवाडी त्या माळाला आहे, लहान मुलं ह्या माळाची कशी जाणार तिने या वाटेनं?
अंगणवाडी नाही आहे व्यवस्थित.
अंगणवाडी नाही आहे.
रस्त्याची या ठिकाणी हे शेतकरी आहेत, शेतातून आलेले दिसत आहेत आणि यांच्या काय अपेक्षा आहेत आपण जाणून घेऊया. लोकसभेच्या अनुषंगाने कोणत्या मुद्द्यांवरती इलेक्शन झाली पाहिजे यावेळेची वाटते?
इलेक्शन बघा झाले म्हणजे कसं आहे, इलेक्शन झाली बरोबर आहे, ते मागच्या एरियाने केले की नाही ते आम्हाला तेच चांगले होते असं मला वाटायला लागले. आता सगळं महागाईच वाढली, आता काय सुद्धा म्हणजे शेतकऱ्याला काय हेच नाही, नुसतं राबायचं. गरीब आहे तिथं गरीबच राहिला आहे, मोठा आहे तिथं मोठाच राहिला, असं झालेलं आहे.
म्हणजे काय तिथंच आहे तिथंच म्हणजे देतो घेतो देतो घेतो. आता हे आता आता हे आता जाहिरात सगळं जाहिरात चालू आहे, जाहिरात काढायला चालू आहे. हे देतो ते देतो, नुसतं अशा दावल्या लोकांनी. लोकंसारखे मग कागदं नुसतं कागदं घेऊन फिरायचं, पैशाचं काय काम नाही काय नाही, नुसतं कागदं द्यायचे. आणि चांगल्या चांगल्या माणसांनी मोठ्या माणसांनी तिने पैसे सगळे दिलेले आहेत. म्हणजे गॅस म्हणा हे म्हणा ते म्हणा, गरिबाला गॅस बीस काय नाहीच. मोदी
सध्या महाराष्ट्रामधलं बदलतं राजकारण आपण पाहिलेलं आहे.
बदल म्हणजे काय आता बघा, जातीवाद सारखं सगळं चालू आहे सगळं. आता राजकारण सगळं जातीवाद आहे. पहिलं काय असं काय नव्हतं, हे सगळं राजकारण सगळं जातीवाद चालू आहे. ह्यो मुसलमान, ह्यो मराठा, ह्यो असं असं सगळं चालू आहे. आधी काय असं काहीच नव्हतं, सगळी जात हे समान होती. कोणाला काय असं जाताना सुद्धा आता माणूस बोलत नाही, असं झालं आहे परिस्थिती, असं झालं चालू आहे. गावात हिंडायचं म्हणजे अवघड झाले आता, कोणाला काय बोलायचं म्हणजे अवघड झाले आहे. आणि एवढ्या पुत्राचं म्हणजे राजकारण चालू आहे.
गावागावातलं राजकारण तर पाहिलंच आहे.
होय,
या क्षेत्रामध्ये म्हणजे ह्या मतदार जो लोकसभेचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये असं कोणतं जे काम मागच्या इलेक्शनमध्ये आश्वासन दिलेलं होतं ते पूर्ण झालं आहे किंवा एखादं काम राहून गेलं आहे किंवा येणारे आता खासदार आहेत त्यांनी ते काम पूर्ण करायला पाहिजे, अशी तुमची कोणती महत्त्वाची कामं असं वाटतात?
कामं व्हायला पाहिजे हो. मागच्या आता इलेक्शनाला सांगितले ते करतो ते करतो, 5 वर्षात त्याने करून गेलेलंच काय, आता त्यानं निवडून गेल्यात ते आलेच नाही तिकडे, इकडं तोंडसुद्धा दावलं नाही आम्हाला, असं झालेलं आहे परिस्थिती. आता येणारे आता आमची राहिल्या म्हणा, आता पिढी राहिले असतील आमदार खासदार, त्यांनी काय तर करून दावायला पाहिजे हो. नाही ते येतोय 5 वर्ष निवडून गेल्यावर ते काय बघतच नाही, असं काय नको आहे.
अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं आता नवीन येणाऱ्या खासदाराकडनं?
तर काय अपेक्षा करायचं आता आम्ही आहेच की आम्ही शेतकरी काय करणार आहे.
महिला वर्ग आहे हा शेतामध्ये काम करतोय आपण, त्यांची काय भावना आहे या येणारी जी लोकसभेची निवडणूक आहे या निवडणुकीकडे कसं बघताय? कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक झाली पाहिजे, कोणते मुद्दे असायला पाहिजे वाटतं?
आता जी महागाई वाढल्या ती महागाई कमी व्हायला पाहिजे, बरोबर. आणि तिथनं म्होरं जे आमच्या मुलांचे शिक्षण आहे ते कमी खर्चात व्हावं. परत जी बाहेर मुलं जी जातात शिकण्यासाठी किंवा नोकरीसाठी त्या सुविधा आपल्या भागात याव्या, एवढीच आमची हे आहे अपेक्षा.
कोल्हापूर जिल्ह्यातील ह्या hatkanangale मतदारसंघातील आपण या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. लोकांची अपेक्षा हीच आहे की महागाई कमी झाली पाहिजे. या परिसरातील जो प्रमुख मुद्दा आहे तो ऊसाचं उत्पन्न असेल किंवा दुधाचं उत्पन्न असेल याला चांगला भाव मिळाला पाहिजे.
खरं पाहायला गेलं तर या संपूर्ण भागामध्ये शेती आणि ऊसाचं उत्पन्न, त्याचबरोबर प्रामुख्याने शेतकरी वर्ग या ठिकाणी जास्त असल्याकारणाने त्यांच्या ज्या भावना आहेत हे आपण जाणून घेतलेलं आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील या मतदारसंघाच्या जर अनुषंगाने पाहिलं गेलं तर या ठिकाणी Eknath Shinde गटाचे dhairyasheel mane आणि तसंच शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्यामध्ये प्रामुख्याने मुकाबला होईल असं जर चित्र असलं तरी येणाऱ्या काळामध्येच नेमकी काय परिस्थिती आहे आपण समजेल. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.